मंडळी, गेल्या काही दिवसापासून फेसबुकवर ही पोस्ट मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. ही पोस्ट अनेक शिकलेली हुशार लोक त्यांच्या फेसबुकवर पोस्ट करत आहे. या पोस्टमध्ये व्यक्तीचं नाव, गाव आणि पत्ता नमूद करून लिहिलेले आहे. मी facebook किंवा Metaला माझी वैयक्तिक माहिती व फोटोचा वापर करण्यास परवानगी देत नाही. उद्यापासून नवीन नियम लागू होतील जे तुमचे फोटो वापरण्यास परवानगी देतात. तसेच अशा अनेक गोष्टी या पोस्टमध्ये आहे. यासोबतच ही पोस्ट कॉपी पेस्ट करून मित्रांना तुम्ही स्वतःच्या वॉलवर टाकण्याचे आव्हान सुद्धा केले जात आहे. विशेष म्हणजे या पोस्टमध्ये असा दावा केलाय, असे तुम्ही न केल्यास फेसबुकला कायदेशीर हक्क मिळवून तो तुमचा डेटा वापरू शकतो. तर हा मेसेज पूर्णपणे खोटा आहे आणि दिशाभूल करणार आहे. facebook किंवा Metaचे नियम अचानक अशा पद्धतीने कधीच बदलले जात नाही. कोणतेही बदल झाल्यास कंपनीकडून अधिकृत ईमेल किंवा नोटिफिकेशनद्वारे माहिती दिली जाते. 2023 मध्येही अशाच प्रकारची पोस्ट व्हायरल झाली होती. अशा पोस्ट हॅकर्स रेकीसाठी तयार करतात. म्हणजेच कोण असे आहेत जे कोणतेही फॅक्ट चेक न करता अशा पोस्टवर विश्वास ठेवतात याची माहिती त्यांना मिळते. त्यामुळे प्रायव्हसीची सुरक्षा तर होतच नाही, उलट तुम्ही फसवणुकीच्या निशाण्यावर येऊ शकता. तेव्हा अधिकृत माहिती घेतल्याशिवाय अशा बनावट मेसेजवर विश्वास ठेवू नका, तो फॉरवर्ड करू नका. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर Vedh.comला फॉलो करायला विसरू नका.